हॅलो, नमस्कार. तर आज आपण बनवतोय लोणचं. तर बघू शकता मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, एकदम बारीक नाही केलेले आहेत कारण ते नंतर श्रिंक होतात. तिथे मी रायवळ आंबा घेतलेला होता, कारण हापूस आंब्या आणि केसरी आंब्याचा एवढंसं छान लोणचं बनत नाही असं मम्मीचं म्हणणं होतं. तर त्याच्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकून रात्रभर त्याचं पाणी निघण्यासाठी ठेवलेलं होतं. सकाळी मग पूर्ण दिवसभर त्याला पंख्याखाली वाळू दिलं आणि ज्या क्वांटिटीमध्ये आंबा घेतलेला होता त्याच क्वांटिटीमध्ये कडकडीत तापून तेल घेतलेलं होतं. तेल थंड झाल्यानंतर जे रेडीमेड मार्केटमध्ये लोणच्याचा मसाला मिळतो तो त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला होता. त्याच्यामध्ये सगळं असतंच, पण तरी वरनं थोडंसं मीठ टाकून घेतलेलं होतं, कारण जेवढं लोणचं खारट असतं तेवढंच खायला छान लागतं. आणि जे तेल आपण तापवून थंड करून घेतलेलं होतं ते सगळं मिक्स करून या मसाल्यामध्ये एका बरणीत काढून ठेवायचं आहे. आणि लोणचं मुरायला कमीत कमी 15 दिवस द्यावे लागतात. सो 15 दिवसानंतर लोणचं कसं झालं होतं याचं तर मी तुम्हाला नक्की फीडबॅक देईन, पण तुम्ही लोणचं कसं बनवता हेही मला नक्की सांगा.